नमस्कार मित्रांनो, आज आपण आपल्या एक्झाम थ्री सिक्स्टी मराठी या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपल्यासाठी आज अत्यंत महत्त्वाची इन्फॉर्मेशन घेऊन आलेलो आहोत की जे पवित्र पोर्टलच्या जागा वाढण्यासाठी अत्यंत उपयोगी असणार आहे. असा हा शासनाचा जी आर असणार आहे, शासन निर्णय आहे. आणि या शासन निर्णयामध्ये काय दिलं ते आपण आता या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला मित्र हो, तर हा शासन निर्णय अत्यंत महत्त्वाचा असून या शासन निर्णयामध्ये काय माहिती दिली या ठिकाणी आता आपण बघणार आहोत. बघा, पवित्र पोर्टलमार्फत करण्यात येणार येत असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शिक्षक भरती भरती शैक्षणिक वर्षाअखेर रिक्त होणारी संभाव्य पदं विचारात घेण्याबाबत, म्हणजे जे पवित्र पोर्टलला आतापर्यंत येणारे जे जागा होत्या ते जागा वाढण्याचे खूप मोठे चान्सेस आलेले आहेत. कारण की जे जो मे महिन्यापर्यंत, मेच्या एकतीस मेपर्यंत जे जागा खाली होणार आहेत, म्हणजे रिक्त होणार आहेत, त्या जागा पवित्र पोर्टलमार्फत या वर्षीच्या भरतीमध्ये घेण्यात येणार आहेत मित्र हो. चला आता आपण पुढे बघू. बघा, कोणता शासन निर्णय, क्रीडा विभाग शासन निर्णय संकीर्ण दोन हजार तेवीस प्र क एकशे चौऱ्याहत्तर टी एन टी एक व दिनांक एकवीस सहा दोन हजार तेवीस याची हे वाचून आणि याच्यावर हे शासन निर्णय आलेला आहे. म्हणजे याच्या या शासन निर्णयाची प्रस्तावना काय आहे ते आपण एका मिनिटामध्ये प्रस्तावना वाचून घेऊ आणि पुढे बघू. बघा, प्रस्तावना आहे, राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेची प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळातील शिक्षक पदभरती पवित्र पोर्टलमार्फत करण्यात येते. उपरोक्त संदर्भीय क्रमांक एक येथील शासन अन्वये सद्यस्थिती ऐंशी टक्के रिक्त पदे भरण्याची तरतूद आहे. म्हणजे जे वरचा शासन निर्णय एक दिलेला आहे त्याचा क्रमांक तुम्हाला वर सांगितलेला आहे, त्याच्यामध्ये ऐंशी टक्के ही रिक्त पदे भरण्याची मंजुरी भेटालेली आहे. या मंजुरीनुसार शिक्षक उपयोगिता बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार पंचवीस मधील निकालाच्या आधारे पदभरतीची कार्यवाही करण्यात येत आहे. दरवर्षी सेवानिवृत्त संच मान्यतेनुसार उपलब्ध होणाऱ्या रिक्त पदाचा प्रत्यक्ष अध्यापनाचे कार्य करण्यासाठी शिक्षक उपलब्ध करून देणे आहे. तसेच बालकांना मोफत सक्तीचा शिक्षण हक्क अधिनियम दोन दोन हजार नऊ मधील तरतुदीनुसार शाळेतील पद दहा टक्क्यापेक्षा अधिक पद रिक्त ठेवता येणार नाहीत. या कारणाने या कारणाने पदे रिक्त ठेवता येणार नाहीत. बाब विचारात घेता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळातील शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस अखेर संभाव्य रिक्त पदभरती विचारात घेण्यास मान्यता देण्याबाबत शासनाचा विचाराधीन होता आणि हा शासन निर्णय झाला. म्हणजे प्रस्तावनामध्ये तुम्हाला एवढं कळलं की दहा टक्क्यापेक्षा जास्त रिक्त जागा चालत नाहीत. जर रिक्त असल्या तर आपलं ते शैक्षणिक नुकसान होते मुलांचं आणि आर टी I दोन हजार नऊचं उल्लंघन होते. यामुळं शासन त्याच्यावर दहा टक्केपेक्षा जास्त रिक्त जागा ठेवू शकत नाही. याच्यानुसार एक शासन निर्णय तयार करण्यात आला जे खाली दिलेला असणार आहे, ज्याच्यामध्ये आता स्थानिक स्वराज्य संस्थेमधील जे रिक्त पदं होणार आहेत, म्हणजे मेपर्यंत होणार आहेत, त्यांचेही या पदभरतीमध्ये, या पवित्र पोर्टलमध्ये होणाऱ्या पदभरतीमध्ये त्याच्या जागा येणार आहेत मित्र हो. हे आता यांनी पुढे दिलेलं आहे. बघा, शासन निर्णय काय म्हणते, राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या म्हणजे जिल्हा परिषद, नगरपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका यांच्या प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक शाळातील संच मान्यता संदर्भीय वर्ष दोन हजार पंचवीस अखेर म्हणजेच मे दोन हजार पंचवीस अखेर संभाव्य रिक्त पदे विचारात घेऊन शासन निर्णयात नमूद मर्यादित शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार पंचवीस मधील गुणांकाच्या आधारे शिक्षक संवर्गातील संवर्गातील पदभरती करण्याची मान्यता शासन देण्यात येत आहे. म्हणजे दोन हजार सव्वीसपर्यंत मे दोन हजार सव्वीसपर्यंत जे पदं रिक्त होतील ते पदं भरण्याची शासन मान्यता देत आहे, जे की वीस टक्के बाकी ठेवून म्हणजे ऐंशी टक्के पद भरती करण्यासाठी शासन मान्यता देत आहे. आणि सदरचा शासन निर्णय हा कुठे भेटणार आहे? महाराष्ट्र गव्हर्नमेंट इन या वेबसाईटवर मिळणार आहे. तर या ठिकाणी अत्यंत महत्त्वाची इन्फॉर्मेशन आहे मित्र हो, की आता तुमच्या पवित्र पोर्टलवर येणाऱ्या जागा खूप मोठ्या वाढणार आहेत, कारण की प्रत्येक जिल्ह्यामध्ये सरासरी प्रत्येक महिन्यामध्ये दहा ते पंचवीस शिक्षक या ठिकाणी रिटायर होत आहेत, म्हणजे सेवा समाप्ती होत आहे. म्हणजे शंभरच्या म्हणजे.